नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता आम्ही सकाळी सकाळीच इलो कैंगण्याची वे वेली काढू आणि ह्या मल्चिंग पण वेळ ओढू किलो. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकतास की असा ह्यो पहिलो सगळं कैंगण्याचा प्लॉट हा. तर आता कैंगण्या वगैरे सगळे झाले आणि आज आम्ही सकाळीच इलो काम करू. तर ह्यो मल्चिंग पेपर वगैरे ओढणार आहो आणि कैंगण्याचे वेली वगैरे ओढणार आहो. तर तुमका मी दाखवते प्लॉट पण कसो हा आणि प्लॉटच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा. तर मित्रमंडळी तुम्ही बघू शकता सकाळच्या आता जेमतेम आठ वाजले आहेत आणि आम्ही सकाळी जिल्लेलो आणि हो थोडंफार पेपर इकडे ओढून ठेवलो हा. मल्चिंग पेपर ओढलो आणि वेलीसुद्धा ओढलो, तुमका दाखवते. तो इकडे ओढून ठेवलो. या साईडला अजून बराच काम करूचा, तर आमका वाटतं दिवस जायत. हे आता एवढंपर्यंत वेली वगैरे काढून झाले होत आणि हो पेपर वगैरे इकडे काढून ठेवला, इथपर्यंत झालो अर्धो. तर या साईडला अजून बरोच काढूचो आणि कैंगण्या तर संपली बऱ्यापैकी. आणि तिथपर्यंत जो तुमका लास्ट टोकाक दिसता तिथपर्यंत आमका सगळा मल्चिंग पेपर आणि वेली काढूचे आहेत कैंगण्याचे. तर कैंगण्याचो आता सीझन संपलो, सगळा काय संपलेला. आता थोड्या दिवसात पाऊस येत काय मग दुसरी शेती चालू होईल. तर एवढं मोठं ह्यो कलिंगडाचो प्लॉट होतो. तर हळूहळू मी तुमका दाखवते जवळ येऊन एकदा कसं काय वेली वगैरे काढलं होते, ढीग मारून ठेवलं इकडे पडलो. तर आता आम्ही हळूहळू इथपर्यंत या झाडापर्यंत तरी पूर्ण करणार आहोत. ही लाईन आता पुरी करून जाणार आहोत आणि नंतर दुपारनंतर तिकडचं काम उर्वरित आता पुरा करतलो. तर हळूहळू तुमका दाखवते. आता ह्यो तुमका कसो काढता तो दाखवते. काढूचा मोठासा काय नाही, फक्त एक लाईनमध्ये ओढीत जाऊ काय. आता ह्यो वडता बघा पेपर समोर तुमका दाखवतोय. तर ह्यो मल्चिंग पेपर असं ताणून बांधलेलो असता रोपांका. तर ह्यो वडता बघा. तर मध्ये मध्ये तुटता पण, कारण माती जास्त असता भरलेली याच्यामुळे. आणि आता आठ साडेआठ जाय दिलेत, पण ऊन बघा, ऊन असा लागता की दहा अकरा वाजल्यासारखे ऊन लागता. तर सकाळी दिवस असो सात वाजले तेव्हाच वाटा होता की नऊ वाजल्यासारखं ऊन येतं असं. तर आता आम्ही हळूहळू असा कंटिन्यू काम इकडे चालू ठेवतो आणि तुमका काम पूर्ण झाला की आम्ही सगळं दाखवतो कसं काय प्लॉट रिकामी करणार आहोत. शिव बघा, तर तिकडे झाई हा तिथपर्यंत सावचा आपल्या समोर एक झाडा झूम करून दाखवतोय. तर तिथपर्यंत आपल्या सगळा काम पुरा करूचा हा.
तर हळूहळू आता ओढूक घेतो, कारण आपल्या घ्या पुरा करूचा बागेचो मालक येता. तर आम्ही आता काम पुरा झटझट पटापट पटापट करूक घेतलो. तर मंडळी आम्ही इथून मल्चिंग पेपर आणि काढूक सुरुवात केलेलो आणि वेली पण काढलो. आता किती ताकद काढले ते तुमका दाखवतोय. तर आम्ही आता चाललो घराक, आता कडक ऊन लागता, त्याच्यामुळे आता जरा नाश्ता बिष्टा करूक जातलो. सकाळी जिल्हा तर बघा समोरचे झाडा दिसतात तिथपर्यंत हा प्लॉट. तर अजून थोडा बाकी राहिला. तर आम्ही आता त्या समोरच्या कॉर्नरच्या झाडा तिथपर्यंत काम पुरा केला अर्धा काढून. त्या साईडला इथून पेपर बघू शकता असे. आणि कलिंगणा इथपर्यंत होती इकडे या साईडला. आज वातावरण बघा लय भारी आहे, ढग वगैरे येतो मस्तपैकी. तर थंडा वगैरे पिलो, कलिंगण खालो. तर आता अजून कलिंगण असत दोन कलिंगण, तर ते आता घरात घेऊन जातलो आणि कापतलो मस्तपैकी. वातावरण बघा खूप सुंदर वातावरण झाला सकाळचा. हवा बिवा जरा लागाक लागल्या, पण ऊन कडक हा. तर एवढ्यापर्यंत काढलो. समोर तुमका ब्लॅक पेपर बघू शकतास तिथपर्यंत. तर आता आम्ही इकडून घरात जातो. तर व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच सांगा. थोडक्यात व्हिडिओ बनवलो.